नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महापरिनिर्वाण दिवस दोन हजार पंचवीससाठी धडाकेबाज मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आदरणीय व्यासपीठ, प्रिय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आहे सहा डिसेंबर, म्हणजेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन. हाच दिवस महापरिनिर्वाण दिवस म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे छप्पन्न साली याच दिवशी दिल्ली येथील राहत्या घरी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचं निधन झालं होतं. महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभरामध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील इंदोर जिल्ह्यातील महू या गावी झाला. स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री म्हणूनही त्यांनी काम केलं. अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून त्यांनी इकॉनॉमिक्समध्ये पी एच डी मिळवली. असे करणारे ते पहिलेच भारतीय होते. मराठी, हिंदी, इंग्रजी, पारशी, गुजराती, पाली, संस्कृत, बंगाली, जर्मन, फ्रेंच इत्यादी भाषा त्यांना अवगत होत्या. समाजातील दीनदलितांच्या हक्कांसाठी ते आयुष्यभर झटले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मोलाचा संदेश त्यांनी जनतेला दिला. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथील राहत्या घरी झोपेत असताना हा दलितांचा कैवारी अनंतात विलीन झाला.
डॉक्टर आंबेडकरांचे विचार, त्यांनी सामाजिक उन्नतीसाठी केलेले कार्य आणि मानवी मूल्यांच्या जपणुकीसाठी नोंदवलेला सक्रिय सहभाग आदींची प्रेरणा म्हणून महानिर्वाण हा दिवस ओळखला जातो. आजही बाबासाहेबांच्या विचारांची ज्योत प्रत्येक भारतीयांच्या हृदयात तेवत आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार देणाऱ्या या महामानवाला कोटी कोटी प्रणाम करताना शेवटी एवढंच बोलू इच्छिते की मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देव नव्हतास देवदूतही नव्हतास, तू देव नव्हतास देवदूतही नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.